अ, भाऊ, अ, काल मंचरच्या रोटरी क्लबने एक कार्यक्रम आयोजित केला होता, त्याच्यामध्ये अ, मी होणार मंचरचं नगराध्यक्ष या कार्यक्रमामध्ये अ, तुमची मुलगी जी आहे रजनीगंधा अ, ही होती. अ, तिने येणाऱ्या काळामध्ये मंचर कसं असावं याबाबत व्हिजन मांडलं, तर अ, एक प्रकारे लोकांनी त्यांचं कौतुकच केलं, त्याबद्दल काय सांगाल?
आणि निश्चितच माझी मुलगी रजनीगंधा राजाराम बाणखेले यांनी कालच्या त्या रोटरी क्लबच्या कार्यक्रमामध्ये सर्वच इच्छुक नगराध्यक्ष उमेदवार त्या ठिकाणी होत्या आणि अँकर पूजा थिगळे यांनी ज्या पद्धतीनं प्रश्न विचारून प्रत्येक विचारलेल्या प्रश्नाला ज्या आत्मविश्वासानं, धाडसानं आणि अतिशय कायदेशीर बाबीमध्ये उत्तरे दिली, या सगळ्या गोष्टीचा एक माझी मुलगी म्हणून मला निश्चित तिचा सार्थ अभिमान आहे.
आता अ, बऱ्याच वेळे मंचरच्या लोकांमध्ये असं बोललं गेलं का वक्तृत्व पाहता कुठंतरी अ, वडिलांकडून हे वक्तृत्व आता अनुवंशिकच आलंय काय, आणि अ, जे काही तुमचा जो गुण आहे अ, राजकारणाचा तो अनुवंशिकच मुलीत आलाय काय, अशी चर्चा झाली घरोघरी हे अ, तुमच्या मुलीचं ऐकल्यानंतर?
नाही नाही अनुवंशिकता हा तर भाग आहेच, शेवटी तो रक्ताचा जो जीवाणू आहे त्यातनं मिळत असतो. परंतु भाषण करणं आणि त्या भाषणामध्ये टेक्निकल मुद्दे मांडणे, कायदेशीर बाबी मांडणे आणि एखाद्या विषयावर अभ्यासपूर्ण बोलणं हा भाग वेगळा आहे. राजाराम बाणखेले भाषणं करतो त्यावेळेस ती वेगळ्या मुद्द्याचे असतात, वेगळ्या विषयाचे असतात. पण काल माझी मुलगी बोलत असताना या मंचरच्या संदर्भामध्ये किंवा मंचर शहर म्हणून जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी झालेल्या कामांबद्दल किंवा होणाऱ्या कामांबद्दल ज्या पद्धतीनं कायदेशीर बाबींचा उलगडा करून आणि अतिशय मुद्देसूद अभ्यासूपणानं जे मुद्दे मांडण्याचं काम केलं ते निश्चितच माझ्यापेक्षा एक वेगळं टेक्निक, वेगळी कला तिच्यामध्ये त्याच्यातनं जाणवलेलं आहे.
अ, आदर्श कुणाचा घ्याल त्यावेळेस तिने असं सांगितलं की मी माझ्या बाबांचा आदर्श आहे, तुमचा आदर्श आहे, काय वाटतं तुम्हाला, असं त्यांनी अ, त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं.
नाही, निश्चितच आता लहानची मोठी माझ्या मुलं माझी मुलं माझ्या पुढं झाला तयार झालेली आहेत. प्रत्येक क्षणोक्षण ते आपल्या वडिलांचं अनुकरण करत असतात आणि निश्चित मला एक सार्थ अभिमान आहे की माझ्यासारखा एक स्वच्छ प्रतिमेचा कार्यकर्ता, मी अभिमानानं सांगतो, माझी आता बाई बेचाळीस वर्ष राजकारणात गेलेली आहे. म्हणजे वळसे पाटील आमदार होण्याच्या आधीपासून आम्ही मंडळी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून राजकारणात आहोत. पण राजकारणातनं आम्ही कुठल्याही वाईट मार्गानं काही धन संपदा कमवली नाही, कुणाच्याही गावामध्ये उधाऱ्या उडवलेल्या नाहीत, कुणाचे उसने पैसे घेऊन दामदुप्पट करून देतो म्हणून आम्ही कुणाला शब्द देऊन फसवलेला नाहीये किंवा अक्षरशः मंचर शहरातल्या कुठल्याही दुकानामध्ये कुठे कधी उधार घेऊन त्याची उधारी बुडवलेली असे प्रसंग नाहीत. कष्ट करून प्रामाणिकपणानं मेहनतीनं मी माझ्या मुलांचं शिक्षण केलं, आमचा प्रपंच चालवलेला आहे आणि याच्यामध्ये मला माझ्या भावाची आज ज्याची प्रकर्षानं आठवण होते तो माझा गणपत, अगदी जीवाचा सखा असा म्हणजे माझा जीव की प्राण असा असणारा भाऊ, त्यांनी मला प्रचंड साथ माझ्या आयुष्यामध्ये दिली आणि त्याच्यामुळे ती ही उभारी मिळाली. म्हणून आमचे गुण आमच्या समोर वाढले, आमच्या समोर लहानचे मोठे झाले आणि प्रामाणिकपणाचा वसा आणि वारसा त्या मुलांनी घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की या वारशावरती निश्चित ज्या पद्धतीनं मी माझं राजकीय जीवन काढलेलं आहे किंवा प्रामाणिकपणानं जगलेलं आहे, माझी मुलं सुद्धा त्याच प्रामाणिकपणानं कुणाच्याही पैशाला हात न लावता कुठलाही भ्रष्ट पैसा आपल्या कुटुंबापर्यंत आणायचा नाही या दिशेनंच निश्चित वाटचाल करतील एवढा मला विश्वास आहे.
रजनीकांत ताईंना ऐकल्यानंतर मंचरकरांना असं वाटलं राजाभाऊचा राजकीय वारसा पुढं कोणतरी वाढवायला आलंय असं वाटलं. काय सांगाल, ती काय तेवढी क्षमता आहे का त्यांच्याकडे?
निश्चितच कालच्या बोलण्यातनं तरी ते जाणवलं की शेवटी एखाद्या मुलाची नेत्याची मुलं म्हणून वारसदार म्हणून पुढे येणं, परंतु स्वतःबद्दल एक स्वतःच्या भावना किंवा स्वतःचा एक मत व्यक्त करणं आणि ते व्यक्त करत असताना त्याची आंतरिक तळमळ दिसून यावी लागते. ती काल तिच्या विचारातनं आणि तिच्या चेहऱ्यातनं तो आत्मविश्वास जो प्रकट झालेला आहे का या मुलीला आपल्या गावासंदर्भात निश्चित काहीतरी ओढ आहे, आत्मीयता आहे आणि काहीतरी वेगळं करून दाखवण्याची धमक आणि क्षमता तिच्यामध्ये कालच्या त्या वक्तव्यातनं निश्चित प्रकारे दिसून आलेली आहे.
तिचं बोल ते जे बोलणं आहे, त्यांचं विजन आहे, पूर्ण मंचरने ऐकलं, त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो का?
निश्चितच आता कालपासनं मला अनेक
पण ह्या अभिमान वाटत असताना काय सल्ला द्याल?
कालपासनं मला अनेक लोकांचे फोन आले, प्रत्यक्ष भेटून लोकांनी त्या प्रतिक्रिया ज्या दिल्या, अक्षरशः म्हणजे एखाद्या वडिलांचा आपली मुलं कर्तबगार झाल्यानंतर आणि नावलौकिक कमवल्यानंतर ज्या पद्धतीनं ऊर भरून येतो, तसेच माझा सुद्धा आज दिवसभर ज्या ज्या पद्धतीनं लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत त्या प्रतिक्रिया पाहून माझाही ऊर भरून आलेला आहे की अशीच मुलं जन्माला यावीत की निश्चितपणानं ती मुलं जेवढ्या उंचीवर जातील तेवढ्या उंचीवर गेल्यानंतर त्या बापाची छाती अभिमानानं फुलून येते आणि मान ताट उंच उभी राहते. अशा पद्धतीनं काम करत असताना तिला मी एकच सल्ला देईल की आयुष्यभर ज्या पद्धतीनं मी माझं प्रामाणिकपणानं सा जीवन समाजकार्यात घालवलं, कुठलाही डाग माझ्या आयुष्यात मी स्वतःला लावून घेतलेला नाही, तिनं सुद्धा तिचं समाजकार्य करत असताना अशाच पद्धतीनं प्रामाणिकपणानं जनतेच्या सेवेमध्ये घालवावं आणि त्यामध्ये आपलं काम करून जी काय आपली दिशा आहे ती पुढची ठरवावी.